आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे निहाय सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सिन्नर शहरातील आणखी एका इसमावर अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे सिन्नर शहरातील डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर ते डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात सापळा रचून संशयित नामे ज्ञानेश्वर उर्फ निलेश रामभाऊ शिंदे, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार ढोके फाटा, काळेमळा, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास पाठलाग करून ताब्यात घेतलंय. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळग मिळून आला असून त्याच्याविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील ताब्यात घेतलेला इसम ज्ञानेश्वर उर्फ निलेश रामभाऊ शिंदे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी देखील गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालंय.